महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. अमित साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पालघर जिल्ह्यातील मनसैनिकांची राज ठाकरे यांच्या उपस्थितीत घर वापसी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासून पक्षात असलेले व काही काळ मनसेतून बाहेर गेलेले महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे माजी तालुका उपाध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते कुमार तन्मय संख्या मनसेत व घरवापसी केली आहे. त्यांच्यासोबत सुयोग संख्येसह त्यांचे सर्व सहकारी शनिवारी पुन्हा मनसेत व घरवापसी केली आहे. यावेळी अमित ठाकरे यांच्या सहमतीने आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश करण्यात आला. या प्रवेशावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे महाराष्ट्र राज्य संघटक दीपक शर्मा तसेच महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पालघर बोईसर विधानसभेचे जिल्हा अध्यक्ष तथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष भावेश चुरी हे उपस्थित होते. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.